स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्यासाठी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीची आवश्यकता नाही, असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. इंडिया आघाडी लोकसभेसाठी तर महाविकास आघाडी विधानसभेसाठी निर्माण झाली. मात्र मुंबईसह मनपा निवडणुका Thackeray बंधूंनी एकत्र लढाव्यात यासाठी लोकांचा दबाव आहे, असंही ते म्हणाले. तर राऊतांच्या या वक्तव्यावरती उद्योगमंत्री uday samant यांनी टोला मारलाय. कदाचित स्वतःची इच्छा पूर्ण झाल्यावर राऊत बाकीच्या पक्षांशीही असंच करू शकतात, असं ते म्हणाले.
इंडिया आघाडी, इंडिया ब्लॉक जर तुम्ही म्हणता, हा लोकसभा निवडणुकांसाठी निर्माण झाला. आम्ही एकत्र निवडणुका लढलो. माननीय sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी congress पक्ष आणि congress पक्ष ही maharashtra विधानसभेसाठी निर्माण झालेली एक आघाडी होती. मुंबई महानगरपालिकांसह maharashtra तल्या महानगरपालिकामध्ये shiv sena आणि मनसे, खास करून माननीय uddhav thackeray आणि raj thackeray यांनी एकत्र येऊन निवडणुका लढाव्यात हा लोकांचा दबाव आहे. या संदर्भात भविष्यात चर्चा होती, वेळ आहे अजून. इंडिया आघाडी का अब वजूद क्या है? हमने कहा इंडिया आघाडी लोकसभा के लिए बनी थी, maha vikas aghadi विधानसभा के लिए बनी थी. ये दोनों की कोई ज़रूरत local body election में नहीं है.